उपस्थित आहे. सन्माननीय अशोकअण्णा देशमुख.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ता मेळाव्याचे सन्माननीय अध्यक्ष, आपल्या अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय गायकर साहेब, ज्यांच्या नेतृत्वाखाली आणि उपस्थितीमध्ये हा मेळावा संपन्न होतोय, ते आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय किरणजी लहामटे साहेब, या मेळाव्यासाठी मुद्दा म्हणून निरीक्षक म्हणून आलेले चौधरी साहेब, भोर साहेब आणि आपले लोकसभेचे जे उमेदवार आहेत त्यांचे चिरंजीव या ठिकाणी आलेले आहेत. खरं म्हणजे वसंतरावांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला आपली भूमिका स्पष्ट करायची आहे या मेळाव्यामध्ये. आमदार साहेबांनी हा फार चांगला निर्णय घेतला. ह्या सर्व कार्यकर्त्यांना एकत्र करायचं, यांच्याशी निवडणुकीच्या संदर्भातलं हितगुज करून आणि मग जो काय निर्णय घ्यायचा तो घ्यायचा. निर्णय जो घ्यायचा तो पॉझिटिव्हच घ्यायचा आहे, परंतु निर्णय घेताना सर्व पक्ष जे आहेत एकत्र अलायन्स जे आपलं आहे यांनी एकत्र येऊन काम करायचं का राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी स्वतंत्र प्रचार यंत्रणा राबवून स्वतंत्र काम करायचं, अशा प्रकारची भूमिका खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे. कारण अलीकडच्या काळामध्ये काय झालंय, कार्यकर्ता हा कार्यकर्ता म्हणून काम करत असतो, गावातल्या अडीअडचणी सोडवत असतो, गावातल्या प्रसंगानुरूप कामाला त्या लोकांना मदत करत असतो. कार्यकर्ता थोडासा बाजूला राहिला आहे. परबत नानांनी मगाशी सांगितलं, ठेकेदार कमी पडले आणि म्हणून कामं थोडे दिरंगाईनं होतील, थोडे उशिरानं होतील. ठीक आहे, ठेकेदारांना कामापुरतं मर्यादित ठेवावं, ठेकेदार हा कार्यकर्ता करू नये, असं माझ्यासारख्याचं स्पष्ट आणि प्रामाणिक मत आहे. आणि म्हणून या सभेमध्ये आपल्याला हाच निर्णय करायचा आहे, कार्यकर्ता श्रेष्ठ का ठेकेदार श्रेष्ठ. आणि ठेकेदारीची भूमिका घेऊन जर कोणी आम्हाला अक्कल शिकवित असेल, 30-30 35-35 वर्ष या तालुक्यामध्ये आम्ही कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे आणि काल कोणीतरी पैशाच्या जोरावर येऊन आम्हाला जर काही ज्ञान पाजित असेल तर ही तालुक्यातली जनता ते ऐकणार नाही.
ठेकेदारांनी आमदाराला शिकवावं, ठेकेदाराने कारखान्याच्या चेअरमनला शिकवावं, ठेकेदारांनी अकोले तालुक्यातल्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांना शिकवावं, एवढी अज्ञान मंडळी या तालुक्यामध्ये नाही आहे. आणि म्हणून माझं मत असं आहे, आपण आपली स्वतंत्र प्रचार यंत्रणा राबवावी आणि ती स्वतंत्र प्रचार यंत्रणा या ठिकाणी काम करेल, गावोगाव जातील, आमदार साहेबांनी केलेली कामं, लोखंडे साहेबांनी केलेली कामं जनतेच्या समोर ठेवतील आणि साधारणतः या देशामध्ये कुणाचं सरकार असावं, कुणाचं राज्य असावं, कोण पंतप्रधान असावं हे ठरवतील. गेले अनेक विषय या ठिकाणी झालेत. आमदार साहेब तुम्ही यायच्या अगोदर जे काय बूथ कार्यकर्त्यांनी आपली मनोगत व्यक्त केली, त्यांनी तुमच्या संपूर्ण कामाचे पाढे वाचले. ही आमदार साहेबांची निवडणूक आहे म्हणून संबोधित केलं आणि सर्व कार्यकर्ते या पुढच्या काळातही आमदार साहेबांची निवडणूक म्हणून ह्या निवडणुकीमध्ये भाग घेतील हे माझ्यासारख्याचं मत आहे, ह्या सगळ्यांची मतं ऐकल्यानंतर. आणि म्हणून या देशातल्या गरीब जनतेचं काम झालंय. गरिबासाठी ह्या देशातल्या केंद्र सरकारने निर्णय घेतलेत, मध्यमवर्गीयांसाठीचे निर्णय घेतलेत, शेतकऱ्यांसाठी जलसिंचनाचे निर्णय घेतलेत, गावोगाव पिण्याच्या पाण्यासाठी जे काय शुद्ध पाणी पाहिजे त्याच्यासाठीचे निर्णय घेतलेत. हे सगळे निर्णय घेत असताना या राज्यातली, या देशातली कारखानदारी वाचली पाहिजे यासाठी देखील मोठमोठे निर्णय या केंद्र सरकारने घेतलेले आहेत. 8,500 कोटीचा इन्कम टॅक्स साखर कारखानदारांवर बसलेला होता. FRP पेक्षा जास्त पैसे दिले म्हणून तो इन्कम टॅक्स लागू झाला होता. तो ह्या सरकारने तो माफ केला, केंद्र सरकारने तो माफ केला म्हणून हे साखर कारखान्यांचे धुराडे तुम्हाला पेटलेले दिसतात. बरेच साखर कारखाने काही गणिताअभावी अडचणीत आले, अनेक वेगवेगळ्या कारणांनी काही कारखाने अडचणीत आले. ही कारखानदारी सुद्धा वाचवली पाहिजे. हजारो लोक बेकार होतील, त्यांची बेकारी या ठिकाणी वाढली नाही पाहिजे. यासाठी या साखर कारखानदारांसाठी गेले अनेक वर्ष साखर लॉबीला शरद पवार साहेबांनी हाताशी धरून काम केलं, राजकारण केलं, परंतु त्यांना तो निर्णय, जो निर्णय घेता आला नाही तो मोदी साहेबांनी निर्णय घेतला. साखरेची किंमत 3100 रुपयाची ठरवली, शेतकऱ्यांना FRP त्याच्या रिकव्हरीप्रमाणे ठरवला, म्हणून शेतकऱ्याला 2700 रुपये आज मिळत आहेत ऊसाचे, आणि साखर देखील 3100 रुपयाच्या आतमध्ये विकली जात नाही, ती 3500 रुपयापर्यंत साखर विकायला लागली. याच्या अगोदर आम्ही 2200-2300 रुपयानं ही साखर विकत होतो. 700-800 रुपयाचा फरक वाढल्यामुळे ही साखर कारखानदारी काही अंशाने टिकली आणि आजही अनेक कारखानदार अडचणीत आहेत. इतकं सोपं ते कारखानदारी चालवणं राहिलेलं नाही. परंतु आपले आमदार साहेब असतील, गायकर साहेब असतील, ह्या सर्वांनी मिळून, आम्ही सर्व संचालक असेल, आम्ही सर्वांनी मिळून अजितदादांना गळ घातली आणि आमचा साखर कारखाना अडचणीत आलेला आहे. जसे इतर राज्यातले कारखाने अडचणीत आहे, तसा हाही साखर कारखाना अडचणीत आहे. या साखर कारखान्याला NCDCचं लोन मिळालं पाहिजे, केंद्र सरकारची मदत मिळाली पाहिजे. अशा प्रकारची भूमिका आमदार साहेबांनी आणि गायकर साहेबांनी घेऊन दादांकडे तो पाठपुरावा केला आणि दादांनी जे काही शेवटचे नंतरचे 10 साखर कारखाने त्या NCDCच्या प्रकरणात बसवले, त्याच्यामध्ये अगस्ती साखर कारखाना देखील बसवला. आणि म्हणून तो कसा तरी आता या पुढच्या काळामध्ये 7-8 वर्ष तरी तो चालेल, अशा प्रकारचं काम या केंद्र सरकारनं घेतलेल्या निर्णयामुळे होणार आहे. आणि म्हणून आपण चुकीचं काम करायचं नाही. जो आपल्यासाठी राबतोय, जो आपल्यासाठी काही कष्ट करतोय, जो आपल्यासाठी चांगली धोरणं घेतोय, त्यांच्याबरोबर आपण राहिलं पाहिजे, असे माझं सारखंच मत आहे. अनेक वेळा असं होतं, स्थानिक प्रश्न असतात, ते स्थानिक प्रश्न ऐरणीवर घेतो आणि त्याच्यावरच राजकारण सुरू होतं आणि मूळ मुद्द्याचे जे प्रश्न आहेत ते बाजूला पडतात. बरेच लोक म्हणतात लोखंडे साहेब आलेच नाही. अरे लोखंडे साहेब आले नाही ठीक आहे, थोडा वेळ मान्य करू, पण भाऊसाहेब वाकचौरे 10 वर्ष याला जाहिरात देऊन सुद्धा सापडत नव्हते, त्यांच्याबद्दल कोणीच काही बोलत नाही. 10 वर्षामध्ये हा मनुष्य तर 10 वर्ष हा मनुष्य मतदारसंघात कधी फिरकला नाही. आणि लोखंडे साहेबांच्या बद्दल बोललं जातं का लोखंडे साहेब आलेच नाही. अनेक कामं लोखंडे साहेबांचे देखील ह्या तालुक्यामध्ये चालू आहेत. माझ्याही गावामध्ये 20 लाखाचं काम दिलं पिण्याच्या पाण्याच्या टाकीचं, ते काम आजही का चालू आहे. अनेक गावांमध्ये, देवठाणमध्ये आहे, समशेरपूरमध्ये, बरेच ठिकाणी त्यांनी ती कामं दिली. माणूस या ठिकाणी आला आणि रामराम करून गेला म्हणजे काम होत नाही. कामासाठी त्याला प्रयत्न करावे लागतात, त्याला निधी निर्माण करावा लागतो, तो निधी त्या गावापर्यंत पोहोचवावा लागतो, तेव्हा ती कामं होत असतात. नुसतं असं रामराम करून दादा बाबा म्हणून चालत नाही. आणि म्हणून आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी उद्यापासून यांच्या होटावर लोखंडे असला पाहिजे. लोखंडे आमचा उमेदवार आहे, लोखंडेंना आम्ही मतदान करणार आहे, ही भूमिका तुमच्या आमच्यासारख्यांची असली पाहिजे असं मला वाटतं. अशा पद्धतीनं या पुढच्या काळामध्ये आपण सर्वांनी तो निर्णय करावा.
तो निर्णय आमदार साहेब घेतील, गायकर साहेब घेतील, असं जरी असलं तरी मी कार्यकर्ता म्हणून माझं मत मांडतोय का आपण सगळ्यांनी एका विचारानं राहून एखाद्या चुकीच्या प्रश्नाच्या मागं त्याचं भांडवल करून आपण या ठिकाणी या उद्याच्या राजकारणामध्ये भागीदारी करू नये. चांगल्या पद्धतीचं राजकारण या तालुक्याला द्यायचं आहे, चांगल्या पद्धतीचे कार्यकर्ते द्यायचे आहे, चांगल्या पद्धतीचा आमदार द्यायचा, चांगल्या पद्धतीचा खासदार द्यायचा आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी या उद्याच्या निवडणुकीमध्ये 7-8 दिवस निवडणूक राहिली, फक्त 8 दिवस आजपासून 8 दिवसामध्ये आपल्याला बरंच काही काम करायचं आहे. प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्यांनी आपल्या गावातल्या प्रत्येक माणसाला भेटलं पाहिजे, आपल्या काम सरकारनं केलेल्या कामाचा हिशोब दिला पाहिजे आणि त्या हिशोबाप्रमाणे आम्हाला मतदान झालं पाहिजे हे आग्रहानं सांगितलं पाहिजे. एवढीच मी तुम्हाला विनंती करतो आणि माझे दोन.